बीड जिल्ह्यात घडलेल्या घटनांनी संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलं आहे. एका मंत्र्याच्या राजीनाम्याने सुरू झालेलं वादळ आता थेट पोलीस दलातही घोंगावत आहे. बीडचे ranjit kasle यांचे व्हिडिओ पाहून जनतेच्या मनात अनेक प्रश्न उभे राहिले आहेत. सत्य काय आहे? गुन्हेगार कोण? आणि सत्ता राजकारणाच्या या कोहलात सामान्य जनता कुठे आहे? एका बाजूला कासले निलंबित होत आहेत, तर दुसऱ्या बाजूला तेच कासले मोठमोठ्या नेत्यांची नावं घेत आहेत, यंत्रणेच्या पापांचे वस्त्रहरण करत आहेत. पण खरी गोष्ट ही आहे का की एक मोठा गेम सुरू आहे? नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. ranjit kasle यांनी नुकत्याच केलेल्या खुलासांमध्ये धनंजय मुंडे आणि वाल्मीक कराड यांचे नाव घेतले आहे. विधानसभेच्या काळात त्यांनी मुंडे आणि कराड यांच्या पैशांची वाहतूक करणाऱ्या गाड्या पकडल्या आणि अचानक त्यांना त्या ठिकाणाहून हटवण्यात आलं. विशेष म्हणजे त्याच दिवशी संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन या कंपनीच्या खात्यातून कासले यांच्या वैयक्तिक खात्यात तब्बल 10 लाख रुपये जमा झाले. हा योगायोग म्हणायचा की काहीतरी मोठं सेटलमेंट झालं होतं. कासले यांचे निलंबन होताच त्यांनी थेट सोशल मीडियावरती व्हिडिओ टाकून मोठ्या राजकीय आणि प्रशासकीय मंडळीवर आरोप केले. दारू पिऊन मी खोटे बोललो नाही, दारू माणसाला खरं बोलायला लावते असं ते म्हणाले आणि मग थेट एका IPS अधिकाऱ्याचा, बिल्डरचा आणि त्यांच्या पत्नीचा उल्लेख केला.
आता मला फार काही कमेंट्स आल्या की आपण दारू पिऊन व्हिडिओ बनवलात, पण दारू पिऊन मी काही खोटं थोडी बोललोय. दारू पिऊन उलट माणूस खरं बोलतोय, बरोबर. मला डायरेक्ट सस्पेंड केलं, का केलं, काय कोणी इन्क्वायरी केली ते बघा, कोणाचे कॉल झाले. निखिल गुप्ता माननीय IPS, हां, त्यांना मुकेश नाहटा त्यांचा पार्टनर, सुरतचा बिल्डर, या ठिकाणी त्यांनी फोन केला. त्यांची बायकोची इच्छा होती की मला सस्पेंड करावं, कारण त्या बायकोचे आणि माझे काहीतरी संबंध होते. हां, तरी मला जनतेने न्याय द्यावा. मी जनतेसाठी सगळे व्हिडिओ पोस्ट करेल, एक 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 सगळे करेल. मी बीड जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे, फार माझ्याकडे पुरावे आहेत आणि सगळे कराल. हां, फक्त मला यांनी माझ्या घरच्यांना त्रास देऊ नये.
कोणाच्या दबावाखाली त्यांना निलंबित करण्यात आलं? कासले यांच्यावर इतक्या तात्काळ कारवाई का झाली आणि त्यांनी उघड केलेल्या पैशांच्या देवाणघेवाणीच्या या आरोपांवर अजूनही चौकशी का नाही? माझ्याकडे मोठे पुरावे आहेत, मी सर्व काही सिद्ध करू शकतो, फक्त माझ्या घरच्यांना त्रास देऊ नका असा इशारा देत कासले यांनी प्रकरण अजून गडद केलं. जर त्यांच्याकडे खरोखर पुरावे असतील तर राज्य सरकार आणि गृहमंत्री यावर काय भूमिका घेणार? कासले हे एकटेच बळीचा बकरा आहे की यंत्रणेतील मोठे मासेही यात अडकणार आहेत? हे प्रकरण फक्त एका पोलीस अधिकाऱ्याच्या निलंबनाचं नाही, तर संपूर्ण सिस्टीममध्ये काय घडते त्याची झलक दाखवणारं आहे. यामध्ये सत्ता, पैसा, दबावतंत्र आणि व्यक्ती स्वातंत्र्याचा संघर्ष आहे. ranjit kasle हे खरंच बळी आहेत की स्वतःच्या गुन्ह्यावर पांघरून घालण्यासाठी मोठ्या नावांचा वापर करत आहेत? आणि जर त्यांनी घेतलेले पैसे खरोखरच कोणाच्या दबावाखाली घेतले तर मग त्याचा संबंध कोणत्या मोठ्या सत्ताधाऱ्यांशी आहे का? या प्रश्नांवर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.